गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Share मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास चांगला परतावा मिळवून देण्याचे आमिष दाखवून कोट्यवधींचा सायबर चोरटे गंडा घालत असताना आता फसवणुकीचा नवा फंडा सायबर चोरट्यांनी काढल्याचं समोर आलं आहे. त्यातच सायबर चोरट्याने एका अकाउंटंटलाच गंडा घातलाय. याबाबत कोंढव्यात राहणाऱ्या एका एकोणचाळीस वर्षाच्या अकाउंटंटने कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फॉरेन करन्सीमध्ये ट्रेडिंग करून जास्तीचा लाभ कसा होईल हे ते शोधत होते. त्यावेळी त्यांना टेलिग्रामवर अमित ट्रेडर ट्रेडिंग नावाची वेबसाईट दिसली आणि त्यांनी संपर्क साधल्यावर वेगवेगळ्या देशातील करन्सी खरेदी विक्री करण्याबाबत माहिती दिली. ही खरेदी विक्री क्यू एक्स ब्रोकर या ॲपद्वारे आम्ही सांगेल त्यावेळी करायची असं सांगितलं. त्यांना सुरुवातीला एका लिंकवर डेमो अकाउंट वापरण्यास दिले. त्यावर रक्कम गुंतवल्यास दोन ते तीन मिनिटांचा वेळ मिळत असे. त्यावेळी तुम्ही तुम्हाला पाहिजे असलेल्या देशांची करन्सी खरेदी करावी लागत असे. ते घड्याळामध्ये दोन ते तीन मिनिटांचा वेळ सेट करून ते सांगतील त्या देशांची करन्सी खरेदी किंवा विक्री करत असे. वेळ पूर्ण झाल्यानंतर त्यांनी खरेदी किंवा विक्री केलेल्या करन्सीमध्ये किती नफा नुकसान झाले आहे ते दिसत असे. या डेमोनंतर त्यांना काही रक्कम गुंतवण्यास सांगितली. त्यासाठी त्यांच्या क्यू एक्स या ॲपच्या क्यू आर कोडवर पैसे पाठवण्यास सांगितले. त्यांनी सत्तावीस हजार तीनशे रुपये पाठवले, परंतु ही रक्कम क्यू एक्स ॲपवर दिसून आली नाही. त्यांनी टेलिग्राम मेसेजद्वारे त्यांनी पाठवलेल्या पैशांबाबत विचारणा केली. त्यावर त्यांना आमच्यावर विश्वास ठेवा, तुमचे पैसे कुठेही जाणार नाही, सर्व पैसे मोबदल्यासहित परत मिळतील असे मेसेजद्वारे सांगितले. त्यांना आपली फसवणूक होत असल्याचं लक्षात आलं. त्यांनी तातडीने सायबर क्राईम ऑनलाईन पोर्टलवर या प्रकरणाची तक्रार नोंदवली. या तक्रारीनंतर त्यांनी पाठवलेली रक्कम फ्रीज करण्यात आली आहे. पहिल्यांदा पैसे पाठवल्यावरच आपली फसवणूक होत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्याचबरोबर त्यांनी तातडीने तक्रार नोंदवल्याने ते पैसेही चोरट्यांनी काढण्यापूर्वीच फ्रीज केले गेल्याने त्यांचे नुकसान टळले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.